नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण गेल्या 2 दिवसापासून एक गोष्ट सांगत होतो, ते म्हणजे गुजरातजवळ तयार झालेल्या डिप्रेशनचं रूपांतर हे Asna नावाच्या चक्रीवादळामध्ये होईल आणि तो अंदाज आत्ता 100% बरोबर ठरलेला आहे, कारण भारतीय हवामान खात्याने आज या डिप्रेशनला Asna नावाच्या चक्रीवादळाची डिक्लेरेशन दिलं आहे. तर आपण बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबामध्ये वेलमार्क लो प्रेशर तयार झालेलं आहे, म्हणजे तीव्र कमी दाबाचं रूपांतर त्याचं होतं आहे. शिवाय हा महाराष्ट्रावर येणार आहे आणि आज विदर्भात अमरावती, अकोला, नागपूर, वर्धा या भागात काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील झालेला आहे. आणि आज आपण या कमी दाबाच्या प्रभावाने महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा सकाळी अंदाज दिला होता आणि त्याची सुरुवात फक्त श्रीगणेशा झालेला आहे. आज रात्री, उद्या असं हळूहळू प्रमाण याचं वाढत जाईल. याविषयीचा सविस्तर अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे चक्रीवादळ Asna तयार झालेलं आहे ते भारताच्या विरुद्ध दिशेने जात आहे, त्यामुळे काही अफवा निर्माण होऊ शकतात की महाराष्ट्रावर, भारतावर Asna चक्रीवादळाचा परिणाम होईल वगैरे, असं काही होणार नाही. तो विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे भारतावर कुठेही त्याचा परिणाम होणार नाही. हवामान खात्याकडून जाहीर केलेल्या या चक्रीवादळाच्या माहिती संदर्भात संपूर्णपणे अरबी समुद्राचा उत्तरेकडील भागात हे वादळ तयार झालं असून ऑगस्ट महिन्यामध्ये तयार होणारं हे 60 वर्षानंतरचं वादळ आहे, कारण ऑगस्ट महिन्यामध्ये जनरली वादळं तयार होत नाही. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये वादळं असतात. यावर्षी चक्रीवादळ हे खूप लवकर तयार झालं आहे. आपल्या दृष्टीने आता Asna चक्रीवादळाची अपडेट फार महत्त्वाची नाही, कारण त्याचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर परिणाम होणार नाही. आता आपल्याला जे वेलमार्क लो प्रेशर तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होऊ घातला आहे याचा परिणाम आता हळूहळू पुढे वाढत जाणार आहे. ते किती तीव्रतेने महाराष्ट्रावर येईल हे आपल्याला बघायचं आहे. सध्या विदर्भामध्ये म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये किंवा अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये तुरळक अशा प्रकारचे ढग आणि काही ठिकाणी हलका पाऊस आज झालेला आहे. आपण सुरुवातीलाच या कमी दाबासंदर्भामध्ये सविस्तर अपडेट घेणार आहोत. आपण बघतो की उद्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये भाग बदलत विरळ पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचा प्रभाव GFS मॉडेलनुसार 1 तारखेला महाराष्ट्रामध्ये वाढेल. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं त्याचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. GFS मॉडेलने मात्र याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रामध्ये 2 तारखेला पडेल असा अंदाज दिलाय. त्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव काही प्रमाणामध्ये अकोला, अमरावती असा याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. विरळ स्वरूपात पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात देखील किंवा कोकणात देखील हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. कमी दाबाच्या स्थानिक वातावरणामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात आणि उत्तर महाराष्ट्रात 3 तारखेलाही पाऊस असण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहील, कारण GFS मॉडेलच्या अंदाजानुसार या कमी दाबाचा प्रभाव मध्य प्रदेशवर अधिक राहण्याची शक्यता आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला स्कायमेटचा अंदाज आज देता आलेला नाही, परंतु आपण ECMWF मॉडेलचा अंदाज जर बघितला तर उद्या मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात 1 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश असा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण 2 तारखेला असण्याची शक्यता आहे. म्हणजे 2 तारखेला महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव हा अधिक स्वरूपात राहील असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलवर आपण जास्त विश्वास करतो आणि या मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं खूप मोठं पावसाळी वातावरण, मुसळधार, अतिमुसळधार पावसाचं वातावरण, ढगफुटी सदृश्य पाऊस आणि नदी, नाले, ओढे यांना पूर येणारा पाऊस हा 2 आणि 3 तारखेला महाराष्ट्रात पडण्याची शक्यता आहे. 4 तारखेला पुन्हा एकदा संपूर्ण गुजरातवर याचा परिणाम जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक असं वातावरण 4 तारखेला राहील. 5 तारखेला थोडं कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रात विरळ पाऊस होईल, इतरत्र पाऊस उघडेल. त्यामुळं या कमी दाबाचा प्रभाव 5 तारखेपर्यंतच महाराष्ट्रात राहील असा प्राथमिक अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. आपला अंदाज आहे की कमी दाबापाठी कमी दाब तयार होतील. 3 ते 4 कमी दाब सप्टेंबरमध्ये तयार होतील. त्यात एखादं डिप्रेशन, एखादं वादळ देखील तयार होऊ शकतं आणि याचा परिणाम जवळपास राजस्थानपर्यंत होईल आणि पर्यायाने मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये मोठी अडचण निर्माण होईल आणि मान्सूनचा परतीचा प्रवास अडखळण्याची, लांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे जवळपास ऑक्टोबरच्या 14 ते 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात तरी पाऊस राहील असा अंदाज आहे. साधारण 13-14 तारखेला महाराष्ट्रातून परतीचा प्रवास 13-14 ऑक्टोबरला महाराष्ट्रातून परतीचा प्रवास होईल मान्सूनचा असा अंदाज आहे. या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात कसा वाढत जाईल याचा अंदाज आपण ECMWFच्या AIFS मॉडेलच्या नुसार बघणार आहोत. आपण बघतो की कशा पद्धतीने हे आपण बघतो की महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होणार हे जवळपास निश्चित आहे आणि संपूर्ण या कमी दाबाचा प्रभावच महाराष्ट्रावर असल्यामुळे महाराष्ट्रात संपूर्णपणे याचा प्रभाव राहणार आहे. हा एकत्रित अंदाज आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 5 तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. महाराष्ट्रावर याचा खूप मोठा परिणाम राहण्याची शक्यता आहे. गुजरातवरील सिस्टमचा चक्रीवादळात रूपांतर झालं असून Asna नावाचं चक्रीवादळ ऑगस्ट महिन्यात तयार झालंय. जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये वादळं फार कमी तयार होतात, मात्र यावर्षी पहिल्यांदा आपल्याला लानिना सक्रिय झाल्यामुळे कमी दाब आणि चक्रीवादळ तयार होताना दिसत आहेत. बंगालच्या उपसागरातही तीव्र कमी दाब तयार झाला असून हा महाराष्ट्रावर 2, 3 आणि 4 तारखेला अधिक प्रभावी राहण्याची शक्यता आहे. याचा छत्तीसगड आणि मध्य प्रदेशवर देखील जास्त प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण त्याचा आढावा पुढील 3-4 दिवसासाठी घेणार आहोत. 5 तारखेनंतर मात्र या कमी दाबाचा महाराष्ट्रावरचा परिणाम कमी होईल असा अंदाज आहे. एकूणच आपण बघतो की जवळपास विदर्भावरून मध्य प्रदेशपर्यंत त्याचा परिणाम होणार आहे. रात्री महाराष्ट्रात काही पावसाचं प्रमाण वाढू शकतं का याचा आपण थोडा अंदाज घेतो आहोत. चंद्रपूर आणि गडचिरोली या दिशेने यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा अगदी नांदेड, वाशिम, हिंगोलीपर्यंत रात्री पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे. बीड आणि अहिल्यानगरच्या काही भागात स्थानिक वातावरण देखील निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. येणारा पाऊस हा मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, वादळी वाऱ्यांसह येणार आहे. त्यामुळे हा पाऊस नुकसानकारक आहे, विजा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण काळजी घ्यायची आहे. आपण बघतो सोलापूरच्या उत्तर आणि पूर्व भागामध्ये या कमी दाबाचा प्रभाव पडतोय, परंतु पश्चिम आणि दक्षिण भागात याचा प्रभाव कमी राहणार आहे. सातारा, पुणे आणि सांगलीच्या काही भागात, कोल्हापूरच्या पूर्व भागामध्ये या कमी दाबाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र संपूर्ण कोकण आणि उर्वरित सर्व महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल असा अंदाज आहे.
आता या मॉडेलनी कुठल्या प्रकारचा अंदाज दिला ते आपण बघणार आहोत. उद्या किंवा आज रात्री देखील लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. उद्या दिवसभरामध्ये जवळपास मराठवाडा आणि पूर्व आणि विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे, परंतु पावसाचा फार जोर नाही. 1 तारखेपासून मात्र जोरदार पावसाळी वातावरण विदर्भ मराठवाड्यामध्ये निर्माण होऊ शकतं. महाराष्ट्रावरचा प्रभाव मुख्यत्वे करून 2 तारखेपासून सुरू होईल असा अंदाज आहे आणि त्यावेळेस मात्र आपण बघतो की जवळपास अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण 2 तारखेपासून वाढेल. महाराष्ट्रात बऱ्याच भागामध्ये याचा परिणाम आपल्याला 2 तारखेला जाणवेल. बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. 3 तारखेलाही याचा प्रभाव महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की जवळपास परभणी, नांदेड, लातूर, चंद्रपूर या भागावर त्याचं केंद्र आहे. बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात याचा प्रभाव बुलढाण्यापर्यंत, वाशिम, हिंगोलीपर्यंत पडतोय. आपण बघतो त्याचा प्रभाव बऱ्याच अंशाने महाराष्ट्राच्या अगदी पुणे, नाशिक, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे याकडे याचा प्रभाव जास्त जाणवतोय. 4 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी गुजरातवर हे 4 तारखेलाच सरकण्याची शक्यता दाखवली आहे. त्यामुळं 4 तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव कमी होतोय. 5 तारखेला देखील याची जी प्रभावी शक्ती आहे ती महाराष्ट्रावर फारशी असणार नाही. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण पावसाचं कमी दाब गेल्यानंतर असू शकतं. म्हणजे केवळ 2 आणि 3 तारखेलाच या मॉडेलने तरी महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव दाखवला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की कमी दाबापाठी कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होतील, ते जवळपास मध्य भारतापर्यंत आणि राजस्थानपर्यंत जातील, स्थानिक कमी दाब तयार होतील आणि त्यामुळे महाराष्ट्रात, भारतात पाऊस पडत राहणार आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला थोडा अवधी लागण्याची शक्यता आहे.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.